सारख्याच हाडामासांची आणि रक्ताची गावकुसाबाहेर राहणारी उपेक्षित माणसं, ज्यांना राहायला वस्त्याही नाही, अशा लेकरा बाळांसाठी वसतिगृह स्थापन करताना कोणत्या माणुसकीच्या बीजातून निर्माण झालास लोकराजा? वंचितांच्या लेकरांना शिक्षणासाठी सक्ती करत तू वसतिगृह निर्माण केलीस. वंचितांच्या लेकरांना शिक्षणासाठी सक्ती करत तू वसतिगृह निर्माण केलीस. ढोरं ओढणाऱ्या हातात पाटी आणि लेखणी दिलीस आणि त्यांच्या भविष्याची फक्त मुळाक्षरं झालास. गंगारामाला जातीयतेने फटके दिले म्हणून तेच कोडे गंगारामाच्या हातात देऊन चापकाने धर्मांधांना फोडले. गंगारामाला जातीयतेने फटके दिले म्हणून तेच कोडे गंगारामाच्या हातात देऊन चापकाने धर्मांधांना फोडले आणि उपजीविकेचे साधन म्हणून गंगाराम कांबळेला हॉटेल टाकून देऊन धर्ममातंडाच्या मुसक्या आवळत त्याच्या पोटापाण्याचा प्रश्न सोडवलास. हा सामाजिक न्याय तू कसा केलास लोकराजा? गुन्हेगार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जमातीच्या हाताला कामं दिलीस. गुन्हेगार म्हणून ओळखणाऱ्या जमातीच्या हाताला कामं दिलीस आणि त्यांचा कलंक पुसलास व्यवस्थेच्या छातीवर पाय देऊन. अनेक मल्लांना तयार केलंस, तालमी बांधल्यास, खुराक पुरवलास, मैदानं भरवलीस. अनेक मल्लांना तयार केलंस, तालमी बांधल्यास, खुराक पुरवलीस, मैदानं भरवलीस. शरीर यष्टीचा हा दृष्टिकोन कोणत्या आखाड्यातून कमवलास पहिलवाना? मुलं शाळेत आले नाहीत की पालकांना सजा देणारा तू, मुलं शाळेत आले नाहीत की पालकांना सजा देणारा तू, असे कसे भव्य नियम लागू केले चालत्या बोलत्या विद्यापीठा? आंबेडकर नावाचा अस्पृश्य मुलगा बॅरिस्टर झाला. आंबेडकर नावाचा अस्पृश्य मुलगा बॅरिस्टर झाला आणि तुझं काळीज आभाळाचं झालं. त्याला जरीचा फेटा घालून तू युगा युगाचा मागासपणा एका क्षणात चूर केलास. आंबेडकर नावाचा अस्पृश्य मुलगा बॅरिस्टर झाला आणि तुझं काळीज आभाळाचं झालं. त्याला जरीचा फेटा घालून तू युगा युगाचा मागासपणा एका क्षणात चूर केलास. कौतुकाची भव्य थाप देणाऱ्या अथांग सागरा कसाच उचळलास एका छोट्या झऱ्याच्या खळखळण्याने. वंचितांना, मागासवर्गाला, भटक्या विमुक्तांना सामाजिक प्रवाहात आणताना, वंचितांना, मागासवर्गाला, भटक्या विमुक्तांना सामाजिक प्रवाहात आणताना तू विषमता धारित प्रवाहाच्या विरुद्ध कसा पोहलास? समतेचे असे बीजारोपण करताना विषमतेची माती कशी खणलीस? मानगावाला भीमाला तू पुढारी म्हणून जाहीर केलंस. मानगावाला भीमाला तू पुढारी म्हणून जाहीर केलंस, तेव्हा तुझ्यातल्या पुढाऱ्याला एवढी ताकद कशी मिळाली? राजा, वेदोक्त प्रकरणाने हादरला होता का रे?
राजा वेदोक्त प्रकरणाने हादरला होता का रे? तुझ्या वाट्याला आलेल्या भेदभावाने तुला त्रासवले होते का रे? छत्रपती शिवाजी महाराज ते तुझ्यापर्यंतच्या अपमानाने तू खचला नाहीस. छत्रपती शिवाजी महाराज ते तुझ्यापर्यंतच्या अपमानाने तू खचला नाहीस. तू चमा तमाम जनतेला सिंहासनावर बसवलंस. तुझ्या न्यायाच्या आदर्शाने तुझ्या न्यायाच्या आदर्शाने वंचितांना मुख्य प्रवाहात आणताना तू समान संधीची आखणी केलीस. उच्च निच्चतेची ताटी तोडून तू सगळ्यांना एका पंक्तीत बसवलंस. उच्च निच्चतेची ताटी तोडून तू सगळ्यांना एका पंक्तीत बसवलंस आणि समान ताटं वाढलीस. आरक्षणाच्या जनका, समतेला आयुष्यभर उराशी जपणाऱ्या भव्य दिव्य काळजाच्या माणसा, राजवैभवाच्या गर राजवैभवाच्या गर्दीतही राज्यातला सामान्य माणूस कसा जपलास? हे हीन दिनाच्या उद्धारकर्त्या, तुझ्या कित्येक गुणांवर लिहावं बोलावं. एकाच आयुष्यात तू अमर असं कार्य केलेत, ज्याचा उपभोग आजही घेत आहोत, येणाऱ्या पिढ्याही घेतील. समतेच्या सागरा, तुझ्या दर्या दिलीने अवघा शोषित वर्ग सन्मानाने जगण्याचे स्वप्न पाहू लागला. अवघे विश्व निर्माण करण्याचे धाडस आमच्या मनात पेरलेस. तू पेरलेल्या असंख्य समाजाला उडण्यासाठी आभाळ मोकळं केलंस. माणूस माणुसकीचे पाठ शिकवणाऱ्या समतेच्या पुजाऱ्या, युगप्रवर्तका, तुझ्यामुळेच मूकनायकाला बोलता आले.
अरे क्या बात!
माणुसकीचे पाठ शिकवणाऱ्या समतेच्या पुजाऱ्या, युगप्रवर्तका, तुझ्यामुळेच मूकनायकाला बोलता आले. मन, मनगट, मेंदू बळकट करून तू आमच्या हत्तीचे बळ पेरलेस. मन, मनगट, मेंदू बळकट करून तू आमच्या हत्तीचे बळ पेरलेस. पोलादी छातीच्या रांगड्या मर्दा, हिंस्र पशूंनाही तुझा लळा लागला. एवढं प्रेमळ मन कसं घडवलंस? राजा होता पण ममतेचा झरा तू पाझरवलास आणि मायेचं अमृत दूध पाजून तू सगळ्या शोषित घटकांची माय झालास. राजेशाहीला लाथाडत तू तेव्हाच लोकशाहीची पेरणी केलीस आणि समान संधी, समान दर्जा आणि समानतेची बाग फुलवलीस. हे मायाळू, हे कनवाळू लोकराजा, तुझ्या मायेच्या दूरदृष्टीने आणि आपुलकीच्या स्पर्शाने आम्ही सुद्धा राजे झालो. हे मायाळू, हे कनवाळू लोकराजा, तुझ्या मायेच्या दूरदृष्टीने आणि आपुलकीच्या स्पर्शाने आम्ही सुद्धा राजे झालो. तू फक्त प्रवाहच दिला नाहीस, तू फक्त प्रवाहच दिला नाहीस, तर अख्खा समुद्रच आमच्या हवाली केलास, मनसोक्त उसळण्यासाठी, मनसोक्त उसळण्यासाठी, मनसोक्त उसळण्यासाठी.